अनिल परब यांनी मुंबई पदवीधर निवडणुकीत विजय मिळवल्याबद्दल पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री नसीम खान यांनी देखील यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत.
थोडं पीछे नाही, त्या ताई येत नाही. थोडं मागे सोडून.
कल आपका विषय नहीं है.
Hello hello hello.
आता मीडिया झालं ना?
एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.